दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जाहिरातीसाठी सर्वच व्यावसायिक फ्लेक्स किंवा होर्डिंग लावत असतात. मात्र Nashik येथील मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या आडगाव परिसरातील जत्रा चौफुली परिसरात या फ्लेक्स व होर्डिंगचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. सर्व्हिस रोडच्या दोन्ही बाजूला होर्डिंग्स व बेशिस्त पार्किंगमुळे वाहतूक कोंडी होत असल्याचे समोर आलंय. विशेष म्हणजे हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. तसेच रोडवर मेडिकल कॉलेज, शाळा असल्याने ही गर्दी मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यातच या व्यावसायिकांच्या जाहिरातीमुळे, होर्डिंग्समुळे अपघात होण्याची देखील मोठी शक्यता निर्माण होते. दरम्यान वाहनधारक देखील आपली वाहने निष्काळजीपणे रोडवर उभी करून बिनधास्तपणे फिरत असल्याने वाहतूक विभागाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. लवकरात लवकर या अनधिकृत जाहिराती तसेच बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. आता या सर्वांवर नक्की कधी कारवाई होते की नागरिकांना असेच या त्रासाला सामोरे जावे लागते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.